राज्यपाल रमेश बैस यांचे आज महाबळेश्वर येथील राजभवन येथे आगमन झाले जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत केले राज्यपाल रमेश बैस हे महाबळेश्वर येथे दौऱ्यावर आले असून त्यांचे आज सायंकाळी सहा वाजता आगमन झाले यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी श्रीमती रामबाई बैस भाई यांच्यासह आगमन झाले याप्रसंगी राज्यपाल महोदय यांच्या सहसचिव श्रीमती श्वेता सिंगल मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन पोलीस अधीक्षक समीर शेख प्रांताधिकारी राजेंद्र कुमार जाधव महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र कुमार काटकर यांनीही पुष्पगुच्छ देऊन राज्यपाल बैस यांचे स्वागत केले राज्यपाल महोदय हे शनिवार दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीसपर्यंत महाबळेश्वर दौऱ्यावर आहेत आघात न्यूज महाराष्ट्र महाबळेश्वर